मी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. दोन दिवसापूर्वी त्यांचा वाढदिवस झाला असला तरी खऱ्या अर्थाने आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहत आजच त्यांचा मोठा वाढदिवस झाला असं आपलं तिथं म्हणावं लागेल. फक्त त्यांना विनंती एवढीच करायची की पुढच्या वर्षी सुद्धा अशाच पद्धतीने जेव्हा तुम्ही बैलगाडा घ्याल तेव्हा भाषण करत असताना पाच मिनिटं तरी कमीत कमी भाषण हे तुम्ही केलं पाहिजे. आज विकास तात्या मित्र परिवारांच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून अनेक बैलगाडा मालक इथे आला आला आहात. मी त्यांचं मनापासून इथं स्वागत करतो. तुम्ही या शर्यतीसाठी आलात आणि या कार्यक्रमाची आणि या शर्यतीची शोभा तुमच्या उपस्थितीमध्ये इथं नक्कीच वाढलेली आहे. तुमचेही आभार व्यक्त करतो. महाराष्ट्र राज्य बैलगाडा शर्यतीचे अध्यक्ष इथं आहेत, अनेक मान्यवर आहेत. कर्जत तालुका बैलगाडा शर्यतचे जे तालुका अध्यक्ष आहेत ते इथं उपस्थित, सर्वच पदाधिकारी आहेत, त्यांचे आभार. ज्या ज्या लोकांनी या स्पर्धेसाठी मदत केली त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आता मेन रेस ही बाकी आहे, फायनल ही बाकी आहे आणि एकदम जोशमध्ये आता आपण सर्वजण मिळून ह्या फायनलचं तिथं स्वागत करू. जे जिंकतील त्यांचं अभिनंदन करतो, ज्यांना थोडं अपयश येईल त्यांना पुढच्या वर्षी, आणि तात्याला आज इथंच सांगतो, पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही इथं स्पर्धा घ्याल त्या स्पर्धेमध्ये मी सुद्धा तुमच्याबरोबर पाठीशी भक्कमपणे या ठिकाणी उपस्थित राहील. आणि हे जे पहिलं बक्षीस इथं दिलं गेलं आहे, आता मला माहित नाही ते कुणी दिलं, कुणी दिलं? केतन केतन भाऊंनी एकावन्न हजाराचं बक्षीस दिलंय. तसंच मी सुद्धा या ठिकाणी तात्यांना इथं पंच्याहत्तर हजार रुपये इथं घोषित करतो. त्या पंच्याहत्तर हजाराचं तात्याला काय करायचं हे त्यांनी तिथं निर्णय तिथं घ्यावा. पण सुंदर अशी स्पर्धा इथं झाली, त्याचा आनंद हा आपल्या सर्वांना नक्कीच वाटला आहे, आम्हाला सुद्धा वाटतो. त्यामुळे आता मी विनंती करतो, आपली जी फायनल आहे ती फायनल आता सुरू व्हावी आणि आपण सर्वजण आपापली जागा धरा. थोडेसे जरा लांब राहिलं तर बरं राहील. आणि कर्जतला सुद्धा येत्या काळामध्ये आपण अशाच पद्धतीने शिव जयंतीनिमित्त मोठी स्पर्धा ही परत एकदा त्या ठिकाणी घेणार आहोत. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद आमदार साहेब.
धन्यवाद दादा. पंच्याहत्तर हजार रुपये नक्की.